प्रिय दर्शकांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, पिंपळाच्या झाडाला फक्त एकदाच जल अर्पण केल्याने काय फायदा होतो आणि त्या मनुष्याला कोणते पुण्य मिळत? चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद नारायण नारायण चा नामजप करत भगवान श्रीहरींना भेटण्यासाठी वैकुंठ लोकांत येतात, तेव्हा तेथील अद्भुत सुंदरता पाहून नारद मुनी मंत्रमुग्ध होऊन जातात. भगवान विष्णू सुवर्ण आणि रत्नांनी अलंकृत सिंहासनावर विराजमान होते. मग त्याचवेळी ते भगवान श्रीविष्णूला वंदन करतात आणि देवर्षी नारदांना पाहून भगवान विष्णू म्हणू लागतात, या देवर्षी नारद, तुमचे वैकुंठ लोकांत स्वागत आहे. तेव्हा नारद प्रसन्नतेने भगवान विष्णूला नमस्कार करतात आणि म्हणतात, हे प्रभू, तुम्हीच या विश्वाचे पालन करते आणि तुम्हीच सर्व भूतांचा मध्ये निवासी आहेत. हे भगवान, तुम्हाला माझा कोटी कोटी प्रणाम. तेव्हा मंदपणे हसत हसत भगवंत म्हणतात, हे देवर्षी नारद, या तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. बोला, आज कसे काय येणं केले इकडे? सगळे कुशल मंगल तर आहे ना? तुम्हाला इकडे येताना कुठे काही अडथळा तर नाही ना? मग देवर्षी नारद म्हणतात, हे भगवन, माझ्या मनात एक शंका निर्माण झाली होती, तिचे समाधान करण्याच्या उद्देशाने मी तुमच्याकडे आलो आहे. मित्रांनो, तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे नारद, आज तुमच्या मनात जी काही शंका उत्पन्न होत आहे ती तुम्ही निश्चितपणे विचारा, मी ती शंका नक्कीच दूर करीन आणि त्यातच संपूर्ण मानवजातीचे कल्याणही लपलेले आहे. मग नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्हीच या जगाचे सर्वज्ञ आहात आणि तुम्हाला माझी शंका सुद्धा माहीत असेल. परंतु हे प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे, जसे की तुम्ही या पृथ्वीतलावर पिंपळरूपी वृक्षात निवास करतात, पण आज जेव्हा मी पृथ्वीवर भ्रमंती करत होतो तेव्हा एक खूप विचित्र घटना मी पाहिली. मी आज पाहिले की काही पुण्यवान स्त्रिया आणि पुरुष पिंपळाच्या झाडाला दररोज पाणी देतात, त्याची पूजा करतात, तसेच रोज पूजा करून प्रदक्षिणा सुद्धा घालतात. पण दुसरीकडे काही पापी माणस स्वतःच्या स्वार्थासाठी पिंपळाच्या झाडाला तोडत होते. ते त्याच झाडाची विटंबना सुद्धा करत होते. ते असे का करत होते हे मला जाणून घ्यायचे आहे. हे भगवंत, मला सांगा की पिंपळाच्या झाडाला एकदा पाणी दिल्याने कोणते पुण्य लागते आणि त्याच झाडाची विटंबना केल्याने काय होते? हे जगाच्या स्वामी, जर तुम्ही त्या झाडांमध्ये असाल तर मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी केव्हा दिले पाहिजे. मित्रांनो, मग भगवान विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, आज तुम्ही खूपच उत्तम प्रश्न विचारला आहे. हे खरं आहे की झाडांमध्ये मी पिंपळ आहे. हे झाड पृथ्वीवर माझ्याच रूपाचे प्रतिनिधित्व करते. याची महिमा अपार आहे. मी स्वतः या झाडात निवास करतो. याचे महत्त्व समजण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, जी या कथेतही आहेत. जो माणूस ही कथा एकदाच श्रवण करतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात, त्यांचे सर्व दुःख दूर होतात आणि जो या पिंपळाच्या महात्म्याचा प्रसार करतो त्याला स्वयं विष्णूची प्राप्ती होते आणि मृत्यूनंतर त्या व्यक्तीला वैकुंठात जागा मिळते. त्याचे जन्म जन्मांतरचे सगळे दोष समाप्त होतात.
मग देवर्षी म्हणतात, हे देवा, मला ही कथा त्वरित सांगा, मी ही कथा मनपूर्वक लक्ष देऊन पूर्ण ऐकेल आणि मी तिन्ही लोकांमध्ये तिचा प्रचार करतो. मित्रांनो, भगवान श्रीविष्णू कथेला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे नारद, प्राचीन काळी नंदीग्राम नावाच्या अतिशय सुंदर नगरीत मध्ये एक महान ब्राह्मण राहत होता, ज्याचे नाव होते पुष्कर. तो ब्राह्मण सर्व पशु पक्ष्यांची सेवा करत असे. त्यांच्या आश्रमातील पिंपळाच्या झाडाची तो ब्राह्मण रोज पूजा करत असत. तो नित्य त्या पिंपळाच्या झाडाला रोज पाणी द्यायचा आणि त्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणाही घालायचा. त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्या ब्राह्मणाने पुष्कळ पुण्य मिळवले होते. मग एके दिवशी एक भयंकर राक्षस त्या पुष्कर ब्राह्मणाच्या आश्रमात अन्नाच्या शोधात येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो आणि जोर जोरात ओरडू लागतो. तेव्हा हा विचित्र आवाज कोणाचा आहे हे पाहण्यासाठी तो आपल्या ब्राह्मण झोपडीतून बाहेर पडतो. तेव्हा त्याला एक भयानक खूप मोठा राक्षस दिसला. तो दिसायला अत्यंत कुरूप होता. त्याचे खूप मोठे मोठे दात आणि नखे होती, जणू की एका भयंकर हातीला सुद्धा एकाच मुक्यात ठार करेल. त्याचे ते भयावह रूप पाहून तो ब्राह्मण थोडा घाबरला होता, पण आता त्याला त्या राक्षसाने पाहिले होते म्हणून तो तिथेच गुपचूप उभा राहिला. मग त्याचवेळी तो राक्षस जेव्हा त्या ब्राह्मणाला पाहतो तेव्हा तो म्हणतो, वाह, आज आपल्याला खूप तरुण, देखणी आणि तंदुरुस्त मेजवानी मिळणार आहे असे दिसत आहे. पण आता तो ब्राह्मण अजिबात घाबरला आणि राक्षसाला म्हणू लागला, या भाऊ, या गरीब माणसाच्या झोपडीत तुझे स्वागत आहे. मला असे वाटतं की तुला खूप भूक लागली आहे. मला सांग, मी तुला काय देऊ आणि कशा प्रकारे तुमची मदत करू? मग त्या ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून तो राक्षस खूप मोठं मोठ्याने हसू लागला आणि म्हणाला की तू काय माझी मदत करणार, मी तर एक राक्षस आहे. मग ब्राह्मण म्हणाला, पण तुम्ही माझ्याकडे एक पाहुणा होऊन आलात म्हणून मला तुमची सेवा करण्याची एक संधी द्या. मित्रांनो, त्या ब्राह्मणाच्या तोंडून असे शब्द ऐकून तो आता विचार करायला लागतो की ही आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे, कारण की हा ब्राह्मण मला जराही घाबरत नाही. तो निश्चितच कोणीतरी महात्मा आहे आणि तो तसा सुद्धा दिसतोय. मग तो दैत्य म्हणू लागला की तू कोण आहेस आणि या जंगलात का राहतोस? मला पाहिल्यावर तू घाबरत का नाहीस? मग तो ब्राह्मण म्हणतो, हे दानव, मी भगवान विष्णूचा एक तुच्छ भक्त आहे आणि हो, माझ्या भगवंताच्या कृपेने मला या जगात कशाचीच भीती वाटत नाही. म्हणून तू मला सांग, तुला काय हवे आहे? मी सर्वतोपरीने तुझी इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. त्यावर तो दानव म्हणतो, मला खूप भूक लागली आहे आणि मला मांस खायचे आहे, बोल देणार का? त्या राक्षसाच्या तोंडून असे शब्द ऐकून ब्राह्मण म्हणाला, भाऊ, मी एक ब्राह्मण आहे आणि मी तुम्हाला मांस कसे आणू देणार? त्यासाठी मला कोणत्या तरी प्राण्याचा जीव घ्यावा लागेल अन मग त्याला मारून तुम्हाला खाऊ घालावे लागेल. हे की माझ्या धर्माच्या पूर्णपणे विरुद्ध आहे, परंतु तुमची इच्छा आता पूर्ण करणे हे सुद्धा माझे परम कर्तव्य आहे. म्हणून मी एक काम करतो, मी स्वतःलाच तुम्हाला खायला देतो, कारण पाप करून माझे कर्तव्य पूर्ण होणार असेल तर ते मला मान्य नाही. कोणत्याही प्राण्याचा जीव घेणे मला शक्य नाही. तसेच माझ्यामुळे जर तुमची भूक शांत होणार असेल तर तुम्ही मलाच खा आणि आपली भूक शांत करा.
मग तो दानव म्हणतो, ठीक आहे, चला तर मग मी तुलाच खातो. असे म्हणत तो दानव त्या ब्राह्मणाकडे सरसावला. पण तेवढ्यातच तो ब्राह्मण म्हणतो की, भाऊ थांबा, मी एकदा स्नान करून स्वच्छ आणि निर्मळ होऊन येतो. तसेच माझी शेवटची इच्छा आहे, मला एकदा माझ्या भगवंताचे नाम स्मरण करू द्या. त्यावर तो राक्षस त्या ब्राह्मणाच्या सर्व अटी मान्य करतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जा आणि सगळे काम लवकर उरकून या. मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, हे नारद, मग तो पुष्कर ब्राह्मण आपल्या घरात जाऊन आंघोळ करतो आणि माझी पूजा आराधना करून परत त्याच पिंपळाच्या झाडापाशी येतो. आणि मग तो राक्षसाला म्हणतो की या इकडे या, या झाडाखाली तुम्ही बसा आणि आनंदाने मला खाऊन टाका. मग खूप खुश होऊन तो राक्षस त्या पिंपळाच्या झाडाखाली जातो आणि तेथे बसणार तोच त्याच्या शरीराला अचानक आग लागते. त्या झाडाखाली जाताच त्याचे शरीर जळू लागते आणि त्या ठिकाणी एक आश्चर्यचकित करणारी घटना घडते. त्या मेलेल्या राक्षसाच्या शरीरातून एक अतिशय सुंदर सोनेरी वस्त्र घातलेला दैवी मनुष्य बाहेर पडतो आणि दोन्ही हात जोडून त्या ब्राह्मणाला नमस्कार करत ब्राह्मणाला म्हणतो, हे काय होते? हा चमत्कारच आहे. हे कोणते झाड आहे की ज्याच्या खाली बसताच माझे सर्व दुःख आणि पाप समाप्त झाले आहेत आणि मला मोक्ष मिळाला? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे महात्मा, हे पिंपळाचे झाड आहे, हे भगवान विष्णूचे वास्तविक रूप आहे, हे सर्व पापांचा नाश करणारे आहे. या वृक्षाच्या सान्निध्यात येऊन आपले सर्व पापांचा नाश होऊन तो परमात्मा स्वर्गाकडे जाऊ लागतो. हे ऐकून तो दैवी मनुष्य भगवान श्रीविष्णू आणि त्या झाडाला नमस्कार करून स्वर्गाच्या दिशेने चालतो. मित्रांनो, भगवान श्री हरी म्हणतात, हे नारद, बघा, जो मनुष्य पिंपळाच्या सानिध्यात जातो तो सुद्धा सर्व पापांपासून मुक्त होतो. मग असेच काही दिवस जात गेले आणि तो ब्राह्मण त्या झाडाची दररोज नित्य पूजा करत असे. मग एके दिवशी अचानक यमराज आपल्या दूतांना बोलावतात आणि म्हणतात, अहो दूतांनो, तुम्ही जाऊन नंदीग्राम गावात राहणाऱ्या पुष्कर नावाच्या ब्राह्मणाला पकडून इथे आणा, त्याची जीवनरेखा संपली आहे. मग लगेचच ते दूत यमलोकांतून पृथ्वीवर आले आणि त्या ब्राह्मणाला जिवंतच पकडून यमलोकात घेऊन जातात, कारण त्याचे एवढे पुण्य होते की ते यमदूत त्याचा आत्मा शरीरातून बाहेर काढूच शकले नाहीत. मग वाटेत जात असताना यमदूतांचे भयंकर रूप पाहून तो ब्राह्मण अजिबात घाबरत नाही. हे पाहून ते दूत म्हणतात, हे ब्राह्मण, तुम्हाला भीती वाटत नाही का? त्यावर तो ब्राह्मण म्हणतो, कसली भीती वाटणार, प्रत्येकालाच एक न एक दिवस मरायचे आहे, मग त्यात वाईट वाटून किंवा भीती बाळगून काय होणार आहे? मग परत थोड्याच वेळात तो महात्मा पुष्कर यमदूतांना म्हणू लागला, हे दूत हो, तुम्ही काय करत आहात? मी तर मेलाच नाही आणि तुम्ही मला धरून यमलोकात का घेऊन जात आहात? मग ते यमदूत म्हणू लागले, अरे ब्राह्मण, तुम्ही शांतपणे सामील व्हा, गुपचूप चला, आम्हाला स्वतः यमराजांनीच तुला उचलून नेण्याचा आदेश दिला आहे. तू कोणता घोर अपराध केला आहेस हे मला माहीत नाही. तू काय पाप केले आहेस हे आम्हालाही जाणून घ्यायचे आहे. तेव्हा तो ब्राह्मण शांत राहतो आणि त्या यमदूतांसह यमलोकात जाऊ लागतो.
मित्रांनो, यमाच्या दूतांना सतत आश्चर्य वाटत होते की हा ब्राह्मण शोक का करीत नाही आणि दुःखी नाही. आम्ही सर्व प्राणी उचलतो तेव्हा ते मोठमोठ्याने शोक करतात. त्यानंतर ते दूत ब्राह्मणाला घेऊन यमराजांच्या दरबारात जातात. तितक्यातच त्या ब्राह्मणाला पाहताच यमराज घाबरले आणि त्या दूतांना म्हणू लागले, अरे दूतांनो, तुम्ही काय केले? कोणाला आणले? मी तुम्हाला पुष्कर नावाच्या दुसऱ्या व्यक्तीला घेऊन येण्यास सांगितले होते, जो की पापी आणि चोर आहे. तो नेहमीच पाप कर्म करत असतो आणि तुम्ही या महात्माला उचलून यमलोकात घेऊन आलात. तुम्ही खूप मोठा अनर्थ केला आहे. यांना घेऊन वापस पृथ्वीवर जा, यांचे स्थान इथे नाही. हा एक पुण्य महात्मा दिसत आहे जो भगवान विष्णूची रोज पूजा करतो आणि आपल्या इच्छेनुसार दररोज पिंपळाच्या झाडाची पूजाही करतो. त्याला उचलून इथे आणणे हे घोर पाप आहे. तेव्हा यमाचे दूत म्हणतात, हे धर्मराज, आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून मोठी चूक झाली आहे. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाकडे ही क्षमा मागतात आणि मग यमराज त्या ब्राह्मणाला सांगतात की जा, परत जा, तुझी पत्नी आणि परिवार इत्यादी दुःखी होऊन तुझी वाट पाहत असतील, तुझ्या घरी आता तू परत जा. मित्रांनो, तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, या दूतांचा मी आभारी आहे, कारण यांच्या चुकीमुळे मला असे सौभाग्य प्राप्त झाले आहे की मी जिवंत असतानाच मला तुमचे आणि तुमच्या यमपुरीचे दर्शन घडले आहे. हे धर्माच्या राजा, मला जिवंतपणी तुम्हाला पाहण्याचे सौभाग्य प्राप्त झाले आहे. मग ब्राह्मणाचे असे म्हणणे ऐकून यमराज आनंदित व प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे ब्राह्मण, जर तुमची काही इच्छा असेल तर मला सांगा, मी नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा तो पुष्कर ब्राह्मण म्हणाला की हे प्रभू, मला एकदा संपूर्ण नरकांचे दर्शन करायचे आहे, जेणेकरून माझ्याकडून आयुष्यात कधीच कोणत्याही प्रकारचे पाप होणार नाही. मग त्यावेळी धर्मराज आपल्या दूतांना आदेश देतात आणि म्हणतात, हे दूतो हो, या महात्मा ब्राह्मणाची इच्छा पूर्ण करा आणि त्यानंतर त्यांना सुरक्षित घरी सोडा. मित्रांनो, मग तो ब्राह्मण यमदूतांसोबतच यमनगरीचे भ्रमण करायला जातो. त्यावेळी तिकडे गेल्यावर त्याने पाहिले की खूप साऱ्या पापी लोकांना यमदूत नरकात पीडा देत आहेत. काहींना तर भयावह जनावरे खात आहेत, काहींना किडे खात आहेत, काही पापी लोकांना उकळत्या तेलात शिजवले जात आहे. यमाचे दूत भयंकर छळ करीत आहेत. काही पापींना अत्यंत शीतल नरकात पीडा दिली जात आहे, काही सहन करत आहेत, तर काही जणांच्या त्या आत्म्याला त्रास देत आहेत आणि ते मोठ्या मोठ्याने आक्रोश करत आहेत. ते पाहून पुष्कर ब्राह्मणला त्या दुःखी प्राण्यांच्या आत्मा म्हणू लागले, हे देवा, आम्ही पृथ्वीवर राहून कोणतेही चांगले कर्म न केल्यामुळे आम्हाला येथे नरकात येऊन अशा शिक्षा भोगाव्या लागत आहे. आम्ही इतर स्त्रियांशी संबंध ठेवले आहेत, इतर लोकांच्या घरात चोरी केली आहे, इतरांवर खोटे आरोप केले आहेत आणि पाहुण्यांचा अनादर केला आहे. अशा अनेक पापांमुळे आम्ही शिक्षा भोगत आहोत. मित्रांनो, ते सर्वजण नरकांच्या आगीत जळत होते, तर त्यामधील काही म्हणत होते की आम्ही तहानलेल्या गायींच्या झोपड्या तोडल्या आहेत, गायी जनावरांना त्रास दिला आहे, आम्ही दानधर्म करणाऱ्या लोकांना लुटले आहे, आम्ही कधीही उपवास धर्माचे कर्मकांड केले नाही, आम्ही आमच्याच महिलांचा त्याग केला आहे, आम्ही आमच्या मित्रांचा विश्वासघात केला आहे.
आम्ही नेहमीच खोटे बोलून लोकांना लुटले व फसवले होते. तसेच खोटी साक्ष देऊन अनेक लोकांना शिक्षा भोगण्यास भाग पाडले. अशा प्रकारे आम्ही निष्पाप लोकांचा छळ केल्याने आता नरकांची शिक्षा भोगत आहेत. त्याचवेळी अजून एक घटना अशी घडते की यमपुरीमध्ये जी हवा ब्राह्मणाकडून त्या पापी आत्म्यांकडे वाहत होती, जिचा अनुभव करून त्या पापी लोकांना सुखाची अनुभूती होत होती, हे पाहून जेव्हा ब्राह्मण आश्चर्यचकित झाला तेव्हा यमराज म्हणाले, हे ब्राह्मण, जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान विष्णूची पूजा करतो त्याला कधीच नरकात जावं लागत नाही आणि तुम्ही तर दररोज श्रीहरींच्या चरणी नतमस्तक झालात. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने मागील जन्मांचे पाप नष्ट होतात. त्यावेळी एक पापी म्हणू लागतो की हे ब्राह्मण देवा, आमचा अंत भयंकर होतो, आम्हाला नरकाची आग लागली होती, पण जो वारा आमच्याकडून वाहून आमच्याकडे येत आहे त्यामुळे आम्हाला थंड थंड वाटत आहे. आता नरकाच्या आगीचा आम्हाला त्रास होत नाही. कृपया तुम्ही येथे काही काळ असेच उभे राहा, जेणेकरून आम्ही काही क्षणापुरतेच सुखाची अनुभूती करू. आमचे प्रत्येक अंग जळत आहे. मित्रांनो, मग यमराज म्हणतात, हे सत्पुरुष आत्म्या, तू आता नरक पाहिला आहेस, आता तू तुझ्या घरी परत जा, तुझी पत्नी दुःखाने रडत आहे. मग तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्माच्या राजा, या जीवांना दुःखात पाहून मी कसा जाऊ शकतो? जेव्हा त्यांचा दुःखी आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचतो मला खूप वाईट वाटतंय. तुझ्या यमदूताने अति दुःखाने मार खाल्लेल्या या नरक प्राण्यांचे दयनीय रडणे ऐकून माझे मन विचलित झाले आहे. यमराज, आता तुम्हीच यांना या सर्व यातनांपासून मुक्त करा. मी सर्व भूतांचे अधिष्ठाता भगवान विष्णूची पूजा करतो. मी यांच्यासाठी काहीच केले नाही तर माझे जीवन व्यर्थ जाईल. तेव्हा यमराज म्हणतात, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू या पापींची चिंता करू नकोस. त्यांच्या कृत्याचे फळ त्यांना भोगावे लागत आहे, जेणेकरून त्यांचा आत्मा शुद्ध व्हावा. पण तरीही ते ब्राह्मण मान्य करत नाहीत. आणि तो तेथे उभा राहून आपले दोन्ही हात जोडून त्या नरकमय प्राण्यांना मुक्त करण्यासाठी भगवान विष्णूची प्रार्थना करू लागला आणि म्हणाला, हे देवा, मी तुमची खऱ्या मनाने आणि पूर्ण श्रद्धेने पूजा केली आहे. मी माझे संपूर्ण आयुष्य तुमच्या सेवेत समर्पित केले आहे. म्हणून आता मी प्रार्थना करतो आणि या पापी जीवांना मी माझे सर्व पुण्यदान देतो. हे कृष्णा, हे विष्णू, त्यांना या नरकातील यातनांपासून मुक्त करा, त्यांचे रक्षण करा. पुष्कर ब्राह्मणाने हे सांगताच त्या नरकातील प्राण्यांना त्यांच्या दुःखापासून मुक्ती मिळाली आणि ते सर्व नरक सोडून स्वर्गात जाऊ लागले. मित्रांनो, ते सर्व पापी लोक असे म्हणत होते की, हे ब्राह्मण देवा, तुझ्या कृपेनेच आज आम्ही या दुःख, कष्ट आणि यातनांपासून मुक्त झालो आहोत. अशा प्रकारे त्याचे गुणगान गाऊन सर्व प्राणी स्वर्गाकडे जाऊ लागले. मग हा अद्भुत चमत्कार पाहत आता यमराज सुद्धा आश्चर्यचकित होऊन विचार करू लागले की असे कोणते पुण्य आहे की ज्यामुळे या ब्राह्मणाने नरकातील सर्व प्राणीमात्रांना मुक्त केले आणि त्यांना आपले पुण्यदान करून स्वर्गात पाठवले. मग ब्राह्मण पुष्करने भगवान श्री हरी विष्णूला प्रार्थना केली आणि त्याचवेळी स्वतः श्रीहरी विष्णू तेथे प्रकट झाले. भगवंताला साक्षात पाहून तो ब्राह्मण आणि यमराज दोघेही त्यांना नमस्कार करू लागतात.
मग यमराज म्हणतात, हे प्रभू, या ब्राह्मणाने असे कोणते व किती पुण्य केले आहे ज्याच्यामुळे या सर्व नरकांचे प्राणी एकाच वेळी पापापासून मुक्त होऊन स्वर्गात गेले? त्यावर श्रीहरी म्हणतात, हे धर्मराजा, या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाला रोज पाणी दिले आहे, यामुळेच तो एवढा मोठा पुण्यवान आत्मा बनला आहे आणि त्याला नरकातील जीवांना आणि इतर जीवांना मुक्त करण्याची शक्ती मिळाली आहे. ज्या मानवांनी मागील जन्मी पिंपळ वृक्ष तोडले आहेत, फक्त तेच नरकामधून मुक्त झालेले नाहीत. मित्रांनो, मग भगवान विष्णू त्या ब्राह्मणाला वरदान देतात आणि म्हणतात, हे महात्मे, तू सदैव पृथ्वीवर राहू देत, त्याचप्रमाणे आता तू कधीच नरकात जाणार नाहीस. अशी यमराजाने ही त्या पुष्कर ब्राह्मणाला वरदान दिले. त्यानंतर तो ब्राह्मण परत आपल्या घरी पोहोचतो आणि त्याने पूर्वीप्रमाणेच भगवान विष्णूची पूजा सुरू केली. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला आणि त्याची पूजा करत प्रदक्षिणा घालू लागला. मित्रांनो, भगवान विष्णू नारदांना म्हणाले, हे नारद, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आहे. जर कोणी पुष्करची ही कथा ऐकेल तर त्याची सर्व पापे नष्ट होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान विष्णूने देवर्षी नारदांना पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे. तसेच प्रत्येक दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. एकादशीचा दिवस पिंपळाच्या झाडाला पाणी द्या आणि प्रदक्षिणा करा, त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे साकार रूप मानले जाते. त्याला पाणी अर्पण केल्याने आणि पूजार्चना केल्याने केवळ जन्म जन्मांतरातील पापांचा नाश होत नाही, तर मनुष्याला अपार पुण्याची प्राप्ती होते. या झाडाची पूजा शनिवार आणि एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्वाची मानली जाते. शनिवारी पिंपळाखाली दिवा लावल्याने शनी दोषाचा नाश होतो आणि शुभ फल प्राप्त होतात. एकादशीला पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्याने सर्व कार्य सिद्ध होतात आणि मोक्षाचा मार्ग प्रशस्त होतो. पिंपळाचे झाड सतत प्राणवायू ऑक्सिजन उत्सर्जित करते, विशेषतः रात्रीच्या वेळी. त्यामुळे पर्यावरणासाठी याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पिंपळाच्या झाडाखाली ध्यान, प्रार्थना किंवा विश्रांती घेतल्याने शरीर आणि मन शुद्ध होते. पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्याने पापांचा नाश होतो आणि आत्मशुद्धी होते. या झाडाखाली दररोज दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णूच्या नामाचा जप करावा. तसेच झाडाभोवती सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. तर मित्रांनो, ही कथा वाचल्याने आणि इतरांना सांगितल्यानेही पुण्य प्राप्त होते. आपण सर्वांनी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि इतरांनाही यासाठी प्रोत्साहित करावे. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते जरूर सांगा, कमेंट करा आणि अशा आध्यात्मिक कथा मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.